एके दिवशी बाबासाहेबांनी रमाईला हाक मारली आणि बोलवून घेतलं. तेव्हा रमाई म्हणाल्या, अहो काय झालं? तेव्हा बाबासाहेब रमाईला म्हणाले, हे घे माझा पगार. असं म्हणून बाबासाहेबांनी रमाईच्या हातावर पैसे ठेवले. रमाईने ते पैसे घेतले आणि बाबासाहेबांचे वडील म्हणजेच रामजी आंबेडकर यांच्या फोटोपुढे ठेवले. तेव्हा रमाईच्या तोंडातून शब्द बाहेर पडले की मामांजी तुम्ही आज असायला पाहिजे होते. बाबासाहेबांना सुद्धा हे ऐकून गहिवरून आलं. रमाईला आता खूप आनंद झाला होता, कारण बाबासाहेब आता संसारामध्ये लक्ष देत होते, त्यांची विचारपूस करत होते, मुकुंदा यशवंताला जवळ घेत होते. रमाई अत्यंत खुशीत होत्या. रमाईने पगाराचे पैसे घेऊन बाजारातून मुकुंदा, यशवंता, लक्ष्मीबाई, गौरा, शंकर यांना नवीन कपडे आणले. घरात गोडधोड खायला केलं. हे सर्व बाबासाहेब कौतुकानं बघत होते. तेव्हा बाबासाहेब रमाईला म्हणाले की रमा, मी चार वर्ष शिक्षणासाठी परदेशात असताना तू अनेक हालअपेष्टांना तोंड देऊन उपाशीपोटी राहून तू आपल्या संसाराचा गाडा चालवून मला साथ दिलीस, ते मी कदापिही विसरू शकत नाही. एके दिवशी निवांत वेळ होता तेव्हा बाबासाहेबांनी रमाईला जवळ बोलवलं आणि म्हणाले, रमा, तुला एक सांगू की माझी प्राध्यापकाची नोकरी ही हंगामी आहे. पुढील शिक्षणासाठी मला लंडनला जायचं आहे. पैसे जरा जपून वापरायला हवेत. रमाई मुक्यासारखं त्यांच्या तोंडाकडे बघत राहिल्या. रमाईने त्यांच्या मनामध्ये संसाराचे चित्र रंगवले होते. एवढं शिक्षण झाले की साहेब, असं रमाई म्हणाल्या. तेव्हा बाबासाहेब म्हणाले, रामू, तुझ्या मामांजीची शेवटची इच्छा आठव, मला बॅरिस्टर व्हायला हवं. तेव्हा रमाई म्हणाल्या, मला अडाणीला काय कळत नाही. तुम्ही खूप खूप शिका, मोठं व्हा. यशवंता, मुकुंदा, लक्ष्मीबाई यांची काळजी करू नका. शरीराची पंती डोळ्याचा दिवा करून मी तुमच्यासाठी उभी राहीन. संसार तर कावळे चिमण्या पण करतात. मला मामांजींच्या विचारांचा संसार करायचा आहे. तुम्ही मोठं व्हा. दीनदुबळ्या रंजल्या गांजल्या समाजाचा संसार सुखी जायला मला आवडेल. रमाईने आता घरातील खर्चासाठी कात्री लावली. उरलेले पैसे त्या बाजूला ठेवून देत होत्या. व याच्या काही दिवसानंतर बाबासाहेबांनी लय मोठं शिक्षण घेतलं म्हणून शाहू महाराजांनी साहेबांना माणगावच्या परिषदेला बोलवून घेतले. त्यांचा सत्कार केला. बाबासाहेबांचं भारी कौतुक केलं आणि लंडनला त्यांना शिक्षणासाठी जाण्यास मदत केली, असं बाबासाहेबांनी रमाईला सांगितलं. हे ऐकून रमाईला खूप आनंद झाला. लंडनला जाण्यासाठी बाबासाहेबांची तयारी रमाईने त्यांच्या परीने केली. पाच जुलै एकोणीसशे वीसचा दिवस होता. बाबासाहेब निघाले आणि रमाईला म्हणाले की रमा, तब्येतीला सांभाळ, माझी काळजी करू नकोस. सुकड्याला मुकुंदाला जीव लाव. लक्ष्मी वहिनीचा आपल्याला खूप आधार आहे. असं म्हणून बाबासाहेब लंडनला पुढील शिक्षणासाठी निघून गेले.
यानंतर रमाईने त्यांच्या संसारासाठी खूप हाल अपेष्टा सहन केल्या. पावसाळ्यांचे दिवस म्हटलं की रमाईचा जीव कासावीस व्हायचा. त्यांच्या अंगात ताप भरलेला होता. जागेवरून त्यांना उठावंसं वाटत नव्हतं. गरम पाणी पोटात गेलं की त्यांना बरं वाटायचं. गौरानं चहा करून दिला, त्यामुळे त्यांना जराशी तरतरी आली होती. सध्या रमाईची परिस्थिती फारच हलाखीची होती. रमाई शेण गोळा करण्यासाठी जात असत. गौरा पण त्यांच्यासोबत असायची. रमाईच्या अंगावर ठिगळाचं लुगडं असायचं. शेजारी पाजारी अंगावर चांगली कापडं दागिने घालून मिरवायची. पण रमाईला याचं काही वाटत नव्हतं. पण त्या सर्व बायका रमाईला पाहून म्हणायच्या की नवरा बॅरिस्टर झाला आणि ही बॅरिस्टरची बायको अंगावर ठिगळं असलेलं लुगडं घालते. तेव्हा रमाई मनात म्हणायच्या की माझा संसार फार मोठा आहे. कोणी कितीही बोललं तरी रमाईने त्यांची कधी अवज्ञा केली नाही की कोणावर रागवल्या नाहीत. रमाईला त्यांच्या जबाबदारीची जाणीव होती. उलट लोकांच्या सुखदुःखाला त्या धावून जायच्या. बाबासाहेबांच्या शिक्षणाचं मोठेपण हळूहळू लोकांना कळायला लागलं होतं. समाजाचा उद्धारक, ज्ञानवंत, प्रज्ञावंत म्हणून लोक बाबासाहेबांकडे पाहत होते.